आता माझ्याकडनं दीदीचा चष्मा फुटला. आता तो चष्मा आपण रिनोव्हेट करायला जाऊ, बनवायला जाऊ. आता बनवायला किती खर्च येतो काय माहिती. चुकी तर झाली आपल्याकडनं, आता तिला बिना सांगायचं आलोय मी. जाऊ आता, माझ्याकडनं झाली चुकी, बघू काय होतं. काय दीदी, चष्मा तुटला का? हा, चष्मा तुटला. बघा गाईस, किती फुटला चष्मा. आता जावा तर लागेलच, चुकी केली आपण, जाऊ आता. आता मी मला माहिती पण नाही, आता मी लोकेशनवर टाकतो, मॅपवर टाकतो लोकेशन कुठे दिसतं. आता ऑप्टिकल्स दुकान वगैरेची शॉपवर जातो आणि करतो आता. समोर तो जाऊ आता. आता इथलं कुठेच काही माहित नाही मला, तरी पण मॅपचा सहारा घ्यायला लागेल लागणार आहे गाईस. मग गाड्या वगैरे जात आहे गाईस, जाऊ आपण बी गाड्यांच्या मागे. बसलो गाईस काही रिक्षामध्ये, आता जाऊ मॉल वगैरे का मॉलकडे जातोय. तर गाईस रिक्षामधून आता जस्ट उतरलो मी आणि आता लोकेशन दाखवतोय समोरच्या सरळ जायचं. आता लोकेशनप्रमाणे जातोय मी. आता पाहू आता शॉप सापडतं का नाही. सापडलेलं मला शॉप वगैरे, तसं काही नाही. तर आता काही जाऊ आता शॉप वगैरे शोधू आणि बघू किती खर्च वगैरे काय येतो. चला गाईस. तर गाईस फायनली आपल्याला ऑप्टिकलचं दुकान सापडून गेलं लोकेशनवर टाकून. समोर बघता गाईस दुकान सापडलं. आता जाऊ शॉपमध्ये, शॉपमध्ये जाऊन पाहू आता काय होतं काय नाही. तर गाईस फायनली आपण चष्मा दिला आता रिपेअर करण्यासाठी. आता होतोय, ते बोलले आता होऊन जाईल, म्हणजे अर्धा ता अर्धा एक तासामध्ये होऊन जाईल रिपेअर वगैरे यांनी त्यांनी सांगितलं. मी तर तेच बोललो आता शॉप सापडतं नाही सापडतं, शॉप सापडले आता रिपेअर करायला टाकला आपण चष्मा वगैरे. ते सांगते आता चेक करताय ते ग्लास कसा वगैरे, मग चेक करून सांगतील ते की किती खर्च वगैरे लागेल. होऊन जाईल, काही काही टाईम लागणार नाही. तर पाहू आता झाला की जाऊ आपण आता. काहीच होतं आहे काम होतं आहे, भेटतो तुम्हाला पाच मिनिटामध्ये. तर काहीच फायनल आपला चष्मा बनवून रेडी झाला आहे. भाऊन त्यांनी कंप्लीट केला आपला चष्मा, त्यांनी कंप्लीट करून दिला, बरं झालं. मी तेच म्हणत होतो आता दीचा चष्मा तुटला, आता रिपेअर कसा करायचा. भाऊन त्यांनी करून दिला, एकदम एक नंबर काम केलं भाऊन त्यांनी. भाऊच्या शॉपचा लोकेशन टाकून देईल मी. तर गाईज फायनली आपल्या चष्म्याचं काम झालं आहे, एक नंबर काम झालं गाईज. मी तर तेच घाबरत होतो आता दीला काय सांगू बा, चष्मा फुटून गेला. ती थोडी नर्वस होऊन गेली होती, कारण की ती राहते ना यार, फिलिंग्स राहते ज्याची त्याची. ती चष्मा वगैरे फुटून गेला की चुकीचं झालं बुवा मास्तर असं तसं. आता त्यांनी पावती वगैरे बी करून दिलं आपल्याला. ते काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेतला की काही प्रॉब्लेम आला की येऊन जातात बुवा. आपण दादा इथं जवळच राहतो, काही प्रॉब्लेम तर काही येणार नाही मग तसं आपल्याला. आता आपण रिपेअर करायचा होता तर काही झाला आता काम. आता काहीतरी खाऊ वगैरे एकदम फर्स्ट क्लास काहीतरी खाऊ, त्यानंतर जाऊ मग घरी. आता घरी निघू आपण आता. आणि दीचं रिॲक्शन पाहू. सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवायचे दीचं रिॲक्शन काय राहतं बुवा. चला आता काही जाऊ. ते काय तुम्हाला लिटरली सांगू, ऊन खूप बेकार आहे काही डायरेक्ट. म्हणजे मी तरी म्हणत होतो मुंबईमध्ये ऊन कमी असेल, पण इकडे ऊन बी इतके जास्त आहे ना गाईस, तुम्हाला काय सांगू. तर आता काय, चला जातोय आता, थोडंफार ऊन तर फेस करावं लागेल, त्यासाठी काही हे नाही. चला आता काय जातो जातो आपण, जाऊ आता. इकडे समोर आजूबाजू काही खायचं दिसत नाही अजून तरी दिसलं मग काहीतरी खायचं दिसलं की जातो तिथं खायला, काहीतरी खातो मग. शोधू आता दुकान गाईस. तर काय आता बिल्डिंगच्या खाली येत आम्ही. आता बिल्डिंगच्या खाली म्हटले मी, मी तर एकटाच गेला होता ना, तर बिल्डिंगच्या खाली आता वरती जाऊन रिॲक्शन पाहू द्यायची. आता जातो वरती, त्यांची रिॲक्शन दाखवतो गाईस तुम्हाला. रिॲक्शन एकदम भारी असणार आहे. हे काय गाईस कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. चलो आता जाऊ. आला गाईस आपलं फोन. तर गाईस तिचे रिॲक्शन बघायला तयार आहात मी. आता चष्मा वगैरे काढून घेऊ गाईस. चष्मा चष्मा गाईस चष्मा पाहून
झालं.
काहीच पाहिजे. या कस काय बसवलंय? बरोबर.
झिलमिलाती सी चांदनी दे दी.
काय मेकअप गाईस, चष्मा वगैरे बसवून दिला. हे वहिनी ते वहिनी ते स्वयंपाक करत होते. आता झालं गाईस आपलं काम पूर्ण आता.
Thank you.
हा, लाईक करो, फॉलो करो गाइस, ऐसे नए कंटेंट देखने के लिए. काय गाईस कसा राहतो ते विषय असा राहतो यांच्या मुलींच्या बेकार काम राहतं हे. पहिले टेन्शन देऊन देता, नंतर म्हणता अजून काही. आता गाईस आलोय बाहेरून थकून वगैरे, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही ब्लॉग पाहिलाच काय. आता जेवण वगैरे करू. वहिनी तिने तर पोळ्यावर टाकणं सुरू करून दिलं बा वहिनी. हा एकदम गरम गरम पोळ्या टाकत आहे गाईस. टेन्शन नाही घ्यायचं, जेवण वगैरे करायचं, फुल लाईफ चिल मारायची. चला गाईस, बाद में मिलते हैं ब्लॉग गाइस. चलो बाय कर दो, बाय कर दो सबको.
Bye bye.